ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मागासवर्गीय आयोगास हायकोर्टाची नोटीस. गुणरत्न सदावर्ते. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब परदेश दौऱ्यावर आहेत असं समजले. मुंबईतील त्यांच्या शासकीय बंगल्यावर माननीय माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांची सदिच्छा भेट सत्यशोधक ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांनी घेतली आणि ओबीसींचे आंदोलन, ओबीसींच्या समस्या आणि ओबीसींचे आरक्षण, मुंबई हायकोर्टात चालू असलेली मराठा आरक्षणास विरोध दर्शवणारी कुणबी मराठा, मराठा कुणबी दाखले रद्द करा, जस्टिस शिंदे भोसले कमिटी, सुक्रे मराठा आयोग बेकायदेशीर आहे, सगळे सोयऱ्यांमुळे SC ST OBC आरक्षण धोक्यात येणार आहे, मराठा समाज मागासवर्गीय नसल्यामुळे त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, मिळू नये, अशा तीन याचिकाची प्रगती याचिकाकर्ते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी माहिती सांगितली. पुढील सुनावणीची तारीख 5 ऑगस्ट असल्याचं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलंय. मागासवर्गीय आयोगाला पार्टी करून हायकोर्टानं आपलं म्हणणं मांडण्यासाठी 5 तारखेला बोलावलं असल्याचं डॉक्टर गुणरत्न सदावर्ते यांनी सांगितलं असल्याची माहिती शंकरराव लिंगे यांनी दिली आहे. 4 ऑगस्ट रोजी संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भक्त निवासाचे उद्घाटन आणि ओबीसी एल्गार मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचं समीर भाऊ यांनी सांगितलं. यावेळी उत्तम बालटे, शिवाजी बालटे, समता परिषद पदाधिकारी आटपाडी उपस्थित होते.